मोठी बातमी दोन दिवसात माळ नदीत पाणी सोडण्यात येणार डॉक्टर बाबासाहेब देशमुख शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे पुणे येथील सिंचन भवन येथे बैठक संपन्न संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे त्यामुळे पुरसदृश्य परिस्थिती तयार झाली असून धरणाच्या पाणी साठ्यातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात महापुराची परिस्थिती तयार झाली असल्यामुळे टेंभू उपसा सिंचन योजनेतून ओव्हरफ्लोचे पाणी दोन दिवसात माण नदीत सोडण्यात ना येणार असल्याची माहिती शेकाप नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली विस्तारित उपसा सिंचन प्रकल्पाविषयी पुणे येथील सिंचन भवन येथे बैठक संपन्न झाली या बैठकीवेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील डॉक्टर बाबासाहेब देशमुख डॉक्टर अधिकेत देशमुख यांच्यासह सिंचन भवनमधील अधिकारी शेतकरी बांधव उपस्थित होते या बैठकीमध्ये राज्यात पूरसदृश्य परिस्थिती तयार झाल्यामुळे सर्व उपसा सिंचन योजना त्वरित सुरू करून ओव्हरफ्लोचे पाणी टेंभू उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागात सोडावे अशी आग्रही मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी लावून धरली होती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या आग्रही मागणीमुळे टेंभू ओव्हरफ्लोचे पाणी एक दोन दिवसात दुष्काळी भागात सोडण्यात येणार असल्यामुळे नदीत पाणी येणार आहे त्यामुळे ऐन पावसाळ्यात शेतातील जळून जाणारी उभी पिके वाचणार आहेत पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे तसेच राज्यामध्ये जुननी येथील पाणी वापर संस्थेचा नावलौकिक आहे प्रत्येक मोटारीला मीटर असताना व वेळेवर पाणी पट्टी भरली जात असताना सुद्धा कालवे फोडले म्हणून जुननी भागात राजकीय दबावापोटी चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आले होते सदरचे गुन्हे मागे घेण्याची मागणीही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली यावेळी संबंधित गुन्हे मागे घेऊ असे आश्वासन अधिकाऱ्यांकडून देण्यात आले त्याचप्रमाणे तसेच उजनी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे पावसामुळे सध्या परिस्थितीत शंभर टक्के पाणी साठा उपलब्ध झाला आहे त्यामुळे उजनी धरणाच्या ओव्हरफ्लो पाण्यातून पंढरपूर तालुक्यातील उपरी भंडीशेगाव पळशी सुपली वाडी कुरोली शेळवे केसकरवाडी बंधारे व साठवण तलाव पूर्ण क्षमतेने भरून मिळावेत अशी मागणी यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली होती त्यास संबंधित अधिकाऱ्यांकडून होकार मिळाला असल्यामुळे उपरी भंडीशेगाव पळशी सुपली वाणी शेळवे केसकरवाडी बंधारे लवकरच भरून देण्यात येणार असल्याचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितले विस्तारित टेंभू योजनेमध्ये बुधदेहाळ चोपडी हाथी काटगाव सोनेवाडी गंडेवरवाडी हदेवाळीवाडी लोकेवाडी मंगलीवाडी कुंट सेमिलवाडी कोजरे मुंगळगाव हळबुंतवाट मंगलेवाडी गुळावाडी आदी गावांचा समावेश करून या गावातील सिंचन योजनांची कामे लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली